कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर त्यांचं सहकुटुंब त्या गाडीमध्ये होत आणि अचानक पद्धतीने त्यानंतर आम्ही सोलापूर मध्ये कॉल केली किंवा के आपण पुढची दिशा काय करायची अशाच एका माते पिरोने जन्मंजय राजे भोसले यांना सुद्धा अरेरावी केली त्याचा देखील निषेध या ठिकाणी मी करतो आणि जो बॅड आलला झाला लोकांच्या पूर्ण अक्कलकडू शर सर्व जाती सर्व धर्माचे लोक या मोर्चामध्ये या बंद मध्ये त्यांनी पाठिंबा दर्शवला त्या मुस्लिम समाजाच्या असेल विविध जातीच्या लोकांचे सुद्धा आम्ही मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा ब्रिगेड या सर्वांच्या वतीनं त्यांचंही आम्ही कौतुक करतो आणि याही पुढे या पावन नगरीमध्ये महाराजांच्या अशीच एकोपाची आणि सर्व जाती धर्माची एकी असावी हा आता सगळ्या पोलिसांच्या तपासाचा भाग आहे आम्ही ज्या वेळेला सीपी साहेबांना भेटलो आम्ही सगळेजण होतो त्या ठिकाणी आणि त्यावेळेस सी पी साहेबांनी एस एसपी साहेबांची पूर्वीची जी भूमिका होती त्याला निश्चित आम्ही सगळेजण भेटल्यानंतर त्यांना जामीन त्या ठिकाणी होऊ दिले नाही त्यांनी कोर्ट पाच दिवस कोर्टाची पिशी मागितली परंतु कोर्टाने त्यांना दोन दिवसाची पेशी दिली आणि हजेरी लावण्याच्या आठेवर त्यांना दे वीस हजारच्या जात मुकल त्यावर दे त्यांना सोडलेला आहे आता राहिलेले आरोपी कसे अटक करायचे किंवा त्यांच्या बाबतीत काय भूमिका घ्यायची आम्ही परत एक शिष्टमंडळ मान्य सीपी साहेबांना भेटणार आहे आणि त्याची पुढील दिशा ठरवणार आहोत पिरियडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीण दादा गायकवाड यांना आम्ही हत्तीशी शिक्षण संस्थेनं आयोजित केलेल्या राजे भोसले महाराजांच्या सत्कार समारंभामध्ये ते अक्कलकोट येथे आले होते आणि मंगल कार्यालय आल्यानंतर त्यांच्यावर अचानकच हा हल्ला दीपक काटे नावाच्या शिवधर्म फाउंडेशन त्यांच्याकडून आणि त्यांच्या सहकार्याकडून हा हल्ला करण्यात आला तो हल्ला अक्षरशः जीव घेणार होता त्या हल्ल्याचा पहिल्यांदा आम्ही सर्वजण अक्कलकोट तालुका सकल मराठा समाज अक्कलकोट हत्तीशी शिक्षण संस्था आणि तमाम बहुजन समाजाच्या वतीने या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि यामध्ये जे जे आरोपी दोषी असतील त्या सर्व दोषी आरोपी हे अटक झाले पाहिजे आणि त्यांच्यावर मकोगा का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आज अक्कलकोट बंदचं आव्हान आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केलेलं आहे आणि अक्कलकोट तालुक्यातला सर्वच जाती धर्मातील लोकांनी प्रतिसाद दिला सर्व संस्था संघटनांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज इथं मोठ्या संख्येने बहुजन समाज जमलेला आहे तर आमचं म्हणणं एवढं आहे की जे काही दुर्दैवी घटना घडली ती स्वामी समर्थाची ही पुण्यनगरी आहे आणि या पुण्यनगरीमध्ये घडू नये ते घडलं आणि यामध्ये स्वामी समर्थ अन्न क्षेत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेंजयराजे राजे भोसले किंवा त्यांचे चिरंजीव अमोलराजे भोसले काही ठिकाणी मलाही बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे तर हे जे कोणी करत आहेत हे देशभावनेतून करत आहेत आणि चुकीची माहिती वर पुरवत आहेत त्यामुळं प्रवीणदादाच्या तोटावटत ही प्रतिक्रिया आली होती नंतर ना सोलापूर जिल्ह्याच्या संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी श्याम कदम श्री जगदाळे संभाजी भोसले आणि त्यांच्या सर्व सहकार्याने जाऊन प्रवीण पाषा हा मुद्दा क्लिअर केलेला आहे त्यामुळं आता तो विषय राहिलेला नाही आणि तो विषय संपलेला आहे आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा जागर या महाराष्ट्रामध्ये करणारे गायकवाड बहुजन समाजाच्या पोरावाला परदेशात नोकरीची संधी उपलब्ध करून देणारे प्रवीण गायकवाड या माणसाचे शिवविचाराची पद्धशीरपणे मांडणी करून बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी योग्य दिशा देण्यासाठी महाराष्ट्रावर त्यांनी दौरा करून विचार मांडत आहेत अशा या ढे वेड्या गायकवाड घरातल्या राजपुत्रावर जर या महाराष्ट्रामध्ये हल्ला होत असेल तर ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भॅड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आजचा अक्कलकोट बंद पाळण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अक्कलकोटकरांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्यांनी ज्याने ही गोष्ट केलेली आहे त्यांच्याबरोबर ती कडक कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो अक्कलकोटमधील स्वामी सम्राट नगरामध्ये प्रवीण दादा गायकवाड हे बहुजनांचे नेते त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे तो खरंच निंदनीय आहे आणि त्या निमित्तानं आज अक्कलगोड अक्कलगोड अक्कल बन अक्कलगोड बनच आवाहन केलं दोन दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये सकल मराठा समाज क्रांती मोर्चाच्या वतीने एक बैठक बोलली होती काय तरी याच्यावर ठोस उपाय उपचार केला पाहिजे कारण का जर आपल्या बहुजनांच्या नेत्यावर हल्ले होत गेलं तर ही एक वेगळी शक्ती आहे वेगळी शक्ती वर तोंड करण्याची शक्यता आहे असल्या शक्तीला ठेचून काढण्यासाठी आपण बहुजना एकत्र झालं पाहिजे आणि त्या निमित्ताने आज अक्कलकोट बंदचा जो निर्णय केला आहे आणि आम्ही सगळं सोलापूर शहरात जे जी, जी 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 टीम असेल अमोल शिंदे असतील नाना काळे असेल माऊली पवार असतील पुन्हा संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आहेत बाळासाहेब आहेत प्रताप चव्हाण आहेत आमच्या सोलापूर शहरामध्ये जी शहराची जिल्ह्याची टीम आज अक्कलकोट मध्ये दाखल झाले आणि आमची एवढीच विनंती आहे की सर्व आता अक्कलकोटच्या लोकांनी सुद्धा सर्वांना मदत करून आता आम्ही येताना बघितलं सगळं हायवे पासून सर्व बंद आहे तर असाच बंद पाच वाजे पण ठेवावा समर्थ महाराजांच्या पावन अशा पुण्यनगरीमध्ये अतिथी देवो भव आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्या पद्धतीनं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीण दादा गायकवाड या ठिकाणी कार्यक्रमास अतिथी म्हणून आलेले होते आणि काही समाजकंटक समाजामध्ये लपलेले दहशतवादी आतंकवादी प्रवृत्तीचे जे लोक आहेत दिप्या नावाचा आशा, आशा गुंद, तर गुंडांच्या टोळक्याने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भॅड हल्ला केला तर हा भॅड हल्ला जो होता तो फक्त प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती केलेला नसून तो भारताच्या संविधानावरती केलेला होता भारताच्या लोकशाहीवरती केलेला होता शिवशाहू फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती केलेला हल्ला होता समस्त सकल मराठा समाज असू द्या समस्त इतर समाज असू द्या ह्या सगळ्यांच्या विचारांवरती केलेला हल्ला होता हा तर सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड आणि सर्वांच्या वतीने ह्या ठिकाणी मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करीत आहे त्या दिवशी जो केलेला हल्ला होता हा एकंदरीत आपण जर पाहिलं तर पूर्वनियोजित असा हल्ला होता परंतु आपण गाफील राहिलेलो होतो आपल्याला माहिती नव्हतं हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्यावर पाहिल्या तर हा हल्ला फक्त टाकण्यापुरता हल्ला नसून त्यांचा जिवे मारण्याचा कट होता हे आपण पाहिलेले आणि मला हा प्रश्न विचारायचा इथल्या प्रशासनाला की छोटस एखादं जनता ज्या वेळेस एखादं आंदोलन छेडते निषेध व्यक्त करते तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज असतं आपल्या अक्कलकोटचे एवढे मोठे राजे त्यांचा कार्यक्रम होता संभाजी ठिकाणी ही पोलीस झोपलेली होती का जर त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा उपलब्ध असती तर कदाचित हा हल्ला झाला नसता हल्ला झाल्यावरती सुद्धा त्यानंतर लवकरात लवकर फिर्याद दाखल करून घेतली नाही त्या ठिकाणी आरोपीला आय पी पद्धतीची ट्रीटमेंट दिली गेली त्या आरोपीचे बावनकुळे साहेबांशी चांगले संबंध आहेत हे सगळ्या सोशल मीडिया माध्यमातून पाहिलेले आपण आपण मागचे कित्येक वर्ष झालं पाहत आहोत या महाराष्ट्राची किती वाईट दुर्दशा झालेली आहे अन्याय अत्याचार गुन्हे याचं प्रमाण हे, या चा हे वाढत चाललेलं आहे या घटनेला संपूर्ण पोलीस प्रशासन असू द्या किंवा हे राज्याचे जे गृहमंत्री आहेत हे सुद्धा ह्या घटनेला जबाबदार आहेत असं मी ह्या माध्यमातून सांगते आणि समस्त महिला आघाडीच्या वतीने मी ह्या डिप्या काटेचा निषेध व्यक्त करत आहे तो जर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असता शिवधर्म फाउंडेशन नावाने हा जो संघटना चालवते ह्याला लाज वाटली पाहिजे हे निर्लज्ज नालायक माणसाला बे बेफिकीर असताना गाफील असताना अशा व्यक्तीवरती जो माणूस विचारवंत आहे संपूर्ण महाराष्ट्राला आजची जी युवा पिढी आहे या युवा पिढीला चांगल्या विचाराने उद्योगात आणायचं त्यांचं भविष्य घडवायचं काम करत आहे तर अशा विचारवंतावरती जर असा एकटा गाठून हल्ला करत असेल तर दीप्या काटे तू माणूस नाही तू ना मर आहेस तू ये तुला आम्ही सगळेजण बांगड्या घालू आणि ह्या महिला सगळ्या भगिनी मिळून तुला खाली तुडवून काढू तुझ्या दम असेल तर आमच्या महिलांपुढे ये आणि ह्या माध्यमात मला पोलीस प्रशासनाला आणि ह्या सरकारला इशारा द्यायचा आहे की हे असे लवकरात लवकर हे असे अत्याचारी हे आरोपी आहेत तुम्ही पाठीशी घालायचं काम बंद करा नाहीतर या महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही दीपा रेकॉर्ड काय आहे आहे हे महाराष्ट्राला माहिती आणि प्रवीण दादा हे फक्त विचारवंत नसून संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके नेते आहेत इथून पुढे जर अशा पद्धतीने ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालायचं काम केलं तर या सरकार विरोधात आम्ही मोठ्या प्रकाराचं आंदोलन छेडू म्हणजे अक्कलकोट मध्ये कधी नाही होणारी घटना त्या दिवशी घडलेली आहे गेल्या अनेक वर्षाचा इतिहास पाहता अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांची नगरी आहे अनेक वादग्रस्त लोक या ठिकाणी आले गेले पण अशा प्रकारची घटना कधीही घडलेली नव्हती पण त्या दिवशी ही ठरवून घडलेली जी घटना होती ती अत्यंत निंदनीय आणि त्याचं कोणीही समर्थन करू शकणार नाही अशी ही घटना होती कारण या स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये देशभरातून देशाचे बाहेरून आणि महाराष्ट्रातूनच अनेक स्वामीभक्त या ठिकाणी येत असतात त्या दिवशी प्रवीण गायकवाडसारखा एक स्वामीभक्त माणूस या ठिकाणी आला आपल्या कुटुंबासह विशेष करून त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी बरोबर होतं आणि ते एक कार्यक्रम संपल्यानंतर ते स्वामींच्या दर्शनासाठी येणार असा निरोप देखील होता पण मध्येच काही लोकांनी त्यांची जे अशा अमानुषपणे असं त्यांचा छळ केल्यासारखं केला की शाही पा टाकणं एक वेळा आपण समजू शकलो असतो पण त्यांना त्यांच्या अंगावरचे कपडे फाडून मारहाण करणे वगैरे ह्या गो या गोष्टीचं कोणीही समर्थन करणार नाही आणि त्यानंतर देखील सोलापूरमध्ये दे बैठक सुरू असताना त्या ठिकाणी आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत असलेले मान्य जन्मंजराजे भोसले साहेबांचं देखील त्या ठिकाणी जो अपमान म्हणजे वेगळ्या पद्धतीने करण्यात आला की बाबा त्यांचं एकेरी नाव घेण्यात आलं ते देखील निन्नी आहे ते त्याचा देखील आम्ही सर्वच्या वतीने निषेध करतो हो। आणि प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्यासाठी आम्ही सर्व समस्त अक्कलकोटवासियांच्या वतीने या ठिकाणी कारण स्वामी समर्थांच्या नगरीत या पुढील काळात देखील असं घडता कामा नये कारण या ठिकाणी विविध पक्षाचे विविध संघटनेचे विविध प्रकारचे लोक या ठिकाणी येतात अनेक खालच्या तळापासून ते वरिष्ठपर्यंत या ठिकाणी लोक येतात अशा प्रकारचे घटना घडू नये यासाठी सर्व अक्कलकोटकरांनी या ठिकाणी बंद उत्स्फूर्तपणे पाळण्यात आलेला आहे बहुजनांचे आमचे आयडॉल असलेले अविंद गायकवाड यांच्यावर ज्या पद्धतीनं गेल्या चार दिवसाखाली जो बॅड हल्ला झाला त्याचा निषेध करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्याचा भाग म्हणून आज अक्कलकोट बंद म्हणून करण्याकरता सकल मराठा समाज असेल क्रांती मोर्चा असेल विविध बहुजनांच्या संघटना असतील आणि ज्या ज्या लोकांना या घटनेचा निषेध करण्याकरता वाईट वाटले अशा सगळ्या वेगवेगळ्या समाजातनं सुद्धा संघटना आणि ते लोक एकत्रित येऊन आपण बंद करत असताना लोकांमधून तीव्र अशा प्रतिक्रिया येत आहेत दादांवर जो भ्याड हल्ला झाला तो हल्ला खऱ्या अर्थानं हा संपूर्ण समाजावर झालेला आहे हा निस्त एका व्यक्तीवरचा हल्ला नाही आहे तर दादावरचा हल्ला खूप विचार करून आपल्या सगळ्यांना डॅमेज करण्याकरता झालेला हल्ला आहे त्याची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उमटत असताना अक्कलकोट आज बंद ठेवलंय खर तर अक्कलकोट हे स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये हा अशी पद्धतीची घटना व्हायला नाही पाहिजे होती पण दुर्दैवाने जी घटना घडली ऍक्सिडेंटली जी झाल्यानंतर जी रिॲक्शन लोकांमध्ये आहे ते प्रचंड तीव्र आहेत आणि मला आता एवढं सांगायचंय की आता बहुजनांना एकत्र आल्याशिवाय कुठलीही म्हणजे पर्याय राहिलेला नाही या त्यामुळं आपण आता मन मनगट आणि मस्तक या सगळ्या गोष्टींना एकत्र येणं गरजेचं आहे